मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचे 15 हप्ते जमा झालेत का आपले? चला बघूया आज मोबाईलवर सहज पद्धतीने. आपल्या मोबाईलमधील क्रोम किंवा कुठल्याही ब्राउझरमध्ये जाऊन गुगलवर टाका PM किसान सन्मान. PM किसानच्या वेबसाईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी नो your status या ऑप्शनवर क्लिक करावे. तुमचं स्टेटस चेक करण्यासाठी तुम्ही ज्या वेबसाईटवर जासाल तिथं तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर नो your registration number या ऑप्शनवर क्लिक करा. पुढल्या पेजवर गेल्यानंतर आपला मोबाईल नंबर टाका आणि OTP मिळवा. OTP मिळाल्यानंतर खाली स्क्रोल करून गेट डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक करा आणि पुढल्या पेजवर गेल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव आणि रजिस्ट्रेशन नंबर दिसेल. आता जो रजिस्ट्रेशन नंबर दिसतोय त्या रजिस्ट्रेशन नंबरवर क्लिक करून तो कॉपी करून घ्यावा. परत बॅकचं ऑप्शन दाबून तुम्ही ज्या पेजवर होतात त्या पेजवर जासाल आणि तिथं पुन्हा जो जो तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर कॉपी केलेला आहे तो त्या ठिकाणी पेस्ट करा आणि OTP मिळवा. OTP टाकल्यानंतर तुम्हाला गेट डिटेल्सवर क्लिक करा. अशा पद्धतीनं तुमचं पेज दिसेल आणि त्या पेजवर लिहिलेलं असेल की तुमचा 15वा जो हप्ता आहे तो डन झालेला आहे.